आगामी लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस मध्ये मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी दिंडोरी नगरपंचायत, दिंडोरी पंचायत समिती व माध्यमिक शाळा कॉलेजच्या वतीने दिंडोरी शहरात वाजत गाजत मतदान जनजागृती रॅली काढण्यात आली. यावेळी दिंडोरी वीस लोकसभा सहाय्यक निवडणूक अधिकारी अण्णासाहेब शिंदे, तहसीलदार मुकेश कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली गट विकास अधिकारी नम्रता जगताप, नगरपंचायत मुख्याधिकारी संदीप चौधरी, गट शिक्षणाधिकारी चंद्रकांत गवळी यांच्या प्रमुख उपस्थितीत रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. सुरुवातीला प्रास्ताविक दिंडोरी जनता इंग्लिश स्कूलचे प्राचार्य रमेश वडजे यांनी केले. प्रास्ताविकात त्यांनी उत्सव निवडणुकीचा अभिमान देशाचा, लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस अंतर्गत स्वीप मतदार जागरूकता आणि सहभाग कार्यक्रम जिल्हा स्वीप नोडल अधिकारी तथा मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद नाशिक यांच्या मार्गदर्शनाखाली आगामी लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस मध्ये मतदानाची टक्केवारी वाढण्यासाठी विविध उपक्रम, कार्यक्रम जनजागृतीचे घेतले जात असल्याचे सांगण्यात आले. रॅलीपूर्वी स्वीप मतदार जनजागृतीची प्रतिज्ञा घेण्यात आली. यावेळी गट विकास अधिकारी नम्रता जगताप, नगरपंचायत मुख्याधिकारी संदीप चौधरी, गट शिक्षण अधिकारी चंद्रकांत गवळी, शिक्षण विस्तार अधिकारी वंदना चव्हाण, सुनंदा अहिरे, कैलास पगार, प्राचार्य रमेश वडजे, प्राचार्य संजय काळोगे, पर्यवेक्षक प्रतिभा मापारी, रावसाहेब उशीर, पंचायत समिती केंद्र प्रमुख, नगरपंचायत अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. रॅलीमध्ये दिंडोरी नगरपंचायत, जनता इंग्लिश स्कूल व उच्च माध्यमिक विद्यालय, अध्यापक विद्यालय, व्ही एन नाईक कला व वाणिज्य महाविद्यालय, golden days universal school Dindori, Gurukul international school and junior college Dindori, औद्योगिक प्रशिक्षण संस्था I T I Dindori, K Prakash Bapu Deshmukh Balbharati public school and junior college Dindori या सर्व विभागाचे प्राचार्य, प्राध्यापक, शिक्षक, विद्यार्थी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. दिंडोरी जनता इंग्लिश स्कूल पासून रॅलीला सुरुवात केली. रॅलीत विद्यार्थी, उपस्थित सेवक, ग्रामस्थ यांनी मतदान जनजागृतीच्या घोषणा दिल्या. त्यात मतदानाचा अभिमान हीच असे लोकशाहीची शान, वोट कर दिंडोरीकर, वृद्ध असे किंवा जवान सर्वजण करा अवश्य मतदान, माय वोट माय ड्युटी अशा प्रकारच्या घोषणा देत जनजागृती करण्यात आली. तसेच रॅलीचा समारोप दिंडोरी नगरपंचायत कार्यालयाजवळ करण्यात आला. यावेळी मतदार जनजागृती शालेय महाविद्यालय विद्यार्थ्यांकडून मतदान कर दिंडोरीकर पथनाट्य देखील सादर करण्यात आले. तसेच नगरपंचायत कार्यालय समोरील सेल्फी पॉईंट येथे मी मतदान करणारच अशा प्रकारची शपथ घेऊन दिंडोरी शहरातील प्रत्येक व्यक्तीला संदेश देण्याकरिता सेल्फी घेत जनजागृती करण्यात आली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संतोष कदार यांनी तर आभार पर्यवेक्षक रावसाहेब उशीर यांनी मानले.
लोकशाहीवर निष्ठा ठेवून याद्वारे प्रतिज्ञा करतो की आपल्या देशाच्या लोकशाही परंपरांचे जतन करू आणि निपक्षपाती व शांततापूर्ण वातावरणातील.
Lokshastra न्यूजसाठी वणी प्रतिनिधी सागर मोर.